महात्मा गांधी, कस्तुरबा गांधी, विनोबा भावे, जयप्रकाश नारायण, स्वातंत्र्यवीर सावरकर, सुधीर फडके अशा महामानवांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या विद्यापीठ शिक्षण संस्थेच्या तपोवनला ऐतिहासिक महत्त्व आहे. तपोवनच्या पवित्र भूमीतून घडलेल्या या व्यक्तींच्या पावलावर पाऊल ठेवून विद्यार्थ्यांनी स्वतःचं आयुष्य घडवावं, असं प्रतिपादन विद्यापीठ शिक्षण संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी केलं. संस्थेच्या पारितोषिक वितरण समारंभात ते बोलत होते.
Kolhapur आतील विद्यापीठ शिक्षण संस्थेच्या तपोवनमधील सौ शीलादेवी डी शिंदे सरकार हायस्कूलचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ नुकताच पार पडला. याप्रसंगी शिक्षकांनी लिहिलेल्या पुस्तिकेचं प्रकाशन ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच शाळेच्या माजी विद्यार्थिनी आणि पोलीस निरीक्षक राजश्री पाटील यांचा ॲडव्होकेट पठाडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांनाही गौरवण्यात आलं. तपोवनच्या भूमीला मोठी परंपरा आहे. या भूमीला राष्ट्रपती राधाकृष्णन, पंतप्रधान मोरारजीभाई देसाई, उपपंतप्रधान यशवंतराव चव्हाण तसंच साने गुरुजी, वीर सावरकर, आचार्य अत्रे, पु ल देशपांडे यांच्यासारख्या अनेक राष्ट्रीय नेत्यांचा पदस्पर्श झालाय. त्याचा आदर्श ठेवून विद्यार्थ्यांनी जीवनात उंच भरारी घ्यावी असं आवाहन ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी केलंय. यावेळी विद्यार्थ्यांनी नृत्य, गणेश वंदना आणि भावगीतं सादर केली. राजश्री पाटील, मुख्याध्यापिका ऋतुजा गुरव यांनीही मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाप्रसंगी प्रशासन अधिकारी प्रदीप मगदूम, अरुणा नाईक, भगवान फडतारे, श्रीबाला पाटील, शशिकांत भोसले आणि विद्यार्थी उपस्थित होते.